Hello all my friends, welcome back to my YouTube channel. So आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की RDची एंट्री म्हणजे ट्रान्झॅक्शन ही IMA ॲपमध्ये कशी करायची आहे, तसेच डिपॉझिट स्लिप ही कशी भरायची आणि आपण ऑल ट्रान्झॅक्शन RDचे केलेले ही RD जर्नलमध्ये कसे उतरून घ्यायचे, ही सगळी प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. So let start this video. सगळ्यात अगोदर कस्टमरांचे सगळे ऑल डिटेल्स ही पे स्लिप म्हणजेच डिपॉझिट स्लिपमध्ये उतरून घ्यायचे. स्टार्टिंगला कोणतं पासबुक आहे त्यातला सिलेक्ट करायचे, त्यानंतर आपल्या पोस्ट ऑफिसचं नाव सिलेक्ट करायचे, टाकायचे, त्याच्यानंतर डेट टाकायची, त्याच्यानंतर कस्टमरांची पासबुक म्हणजेच अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर कस्टमरांचं पूर्ण नाव टाकायचं आहे पावडे. त्याच्यानंतर बघायचं आहे की RD ही कितीपर्यंत भरलेली आहे, म्हणजे जून जुलैपर्यंत भरलेली आहे, म्हणजे कस्टमरांना 4 महिन्याची भरायची आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नोव्हेंबरपर्यंत भरायची आहे, म्हणजे 800 रुपये. तर इनवर्डमध्ये टाकायचे 800 ओन्ली आणि कॅश मोड टाकायचे आहे कॅश. कस्टमरांचे सिग्नेचर घ्यायचे. कस्टमरांचे सिग्नेचर झाल्यानंतर अशा प्रकारे पे स्लिप म्हणजे डिपॉझिट स्लिप भरून काढायचे. त्याच्यानंतर IMA app CBS ट्रान्झॅक्शनमध्ये जायचे. त्याच्यानंतर स्टार्टिंगलाच कॅश डिपॉझिटचा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करून कस्टमरांचे अकाउंट नंबर टाकायचा आहे. कस्टमरांचा अकाउंट नंबर टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याकडे सगळी डिटेल्स येते. त्याच्यानंतर चेक करायची की बरोबर आहे का ऑल अमाऊंट आणि कस्टमरांचं नाव सगळं चेक करून झाल्यानंतर आपण किती महिन्याचे RD भरायची त्याची ऑल अमाऊंट टाकायची. त्याच्यानंतर फेच RD additional डिटेल्सला क्लिक करायचे. त्याच्यानंतर सगळी डिटेल्स आल्यानंतर RD ट्रान्झॅक्शनला क्लिक करायचे. त्याच्यानंतर येस करायचे. त्याच्यानंतर एक पेज ओपन होईल की त्याच्यामध्ये सक्सेस होईल त्याच्यामध्ये आपलं ट्रान्झॅक्शन. तर पे स्लिप म्हणजे डिपॉझिट स्लिपमध्ये जे ट्रान्झॅक्शन ID येईल, यस स्टार्टिंगला जे येईल ID, ते रेड पेनीनं आपण डिपॉझिट स्लिपवरती लिहून काढायचे. त्याच्यानंतर बॅलन्स आफ्टर ट्रान्झॅक्शन, ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर आफ्टर किती किती अमाऊंट आहे ती पूर्ण पे स्लिपच्या खाली लिहून काढायची. त्याच्यानंतर कस्टमरांच्या पासबुकमध्ये एंट्री करायची आहे आणि आपल्या BOचा स्टॅम्प मारायचा आहे आणि कस्टमरांकडून पैसे घ्यायचे आहेत आणि केलेली एंट्री ही आपल्या RD जर्नलवरती उतरून घ्यायची. स्टार्टिंगला कस्टमरांचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर कस्टमरांचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर भरलेली अमाऊंट टाकायची आहे स्टार्टिंगला. त्याच्यानंतर एकूण किती झाली आहे अमाऊंट आफ्टर ट्रान्झॅक्शन. त्याच्यानंतर लास्ट लास्ट ट्रान्झॅक्शन डेट टाकायची. झालं, एवढीच प्रोसेस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.